नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनल आणि ग्रेप मास्टर ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्षाच्या प्रोडक्शनचा विचार केला तर त्यामध्ये चायना हे टॉपमोस्ट आहे. तिथे 12 लाख टनापेक्षा जास्त उत्पादन तिथे होत असतं. त्याच्यानंतर आहे तो म्हणजे इटली, त्याच्यानंतर आहे तो म्हणजे फ्रान्स, त्याच्यानंतर आहे तो म्हणजे स्पेन, त्याच्यानंतर अमेरिका, त्याच्यानंतर आहे तुर्की आणि त्याच्यानंतर भारताचा नंबर आपला लागतोय. भारतामध्ये देखील 3 कोटी 4 लाखापेक्षा जास्त प्रोडक्शन हे द्राक्षाचं होत असतं. सरासरी आपण 10 टन उत्पन्न धरलं तर आपण म्हणू शकतो की साधारणतः 3 लाख एकरवरती द्राक्षाचं उत्पादन आपलं घेतलं जातं. परंतु भारतापेक्षाही अनेक देश, पुन्हा एकदा सांगतो की China, Italy, America, France, Spain, तुर्की हे देश आपल्या देशापेक्षा प्रोडक्शनमध्ये हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. टेबल ग्रेप्स फ्रान्स आणि इटली म्हटलं तर तिथे टेबल ग्रेप्स, त्याचबरोबर वाईन ग्रेप्स देखील मोठ्या प्रमाणामध्ये उगवले जातात. आणि ह्या सगळ्या आणि याचबरोबर अजून बाकीचे पण देश आहेत, त्याच्यामध्ये चिलीचा नंबर आपल्या खाली लागतो, ऑस्ट्रेलिया आपल्या खाली आहे, South Africa, Egypt, Brazil, Germany हे देखील छोटे मोठे देश आहेत की तिथे आपलं प्रोडक्शन आपल्यापेक्षा कमी आहे. परंतु Chile, South Africa, America, Brazil, Peru ह्या देशांचं प्रोडक्शन कमी असून तिथे दरारा मात्र युरोप मार्केट असो किंवा पूर्वेकडील देश असो, इथे मात्र ह्या देशांचा दरारा कायम आहे. कारण म्हणजे फक्त व्हरायटी आणि व्हरायटी. मित्रांनो, आज जगभरात SNFL असेल, आरा असेल, IFG असेल, होलकॅनी असेल, सनवर्ल्ड असेल, ह्यासारख्या ब्रीडर कंपन्यांकडनं फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीचे द्राक्षच्या व्हरायटी ह्या आज जगभर सगळीकडे पसरल्या आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भारतामध्ये मात्र मागच्या 2-4 वर्षाच्या प्रवासामध्ये आरा व्हरायटी सह्याद्रीनं आणल्यानंतर बाकीच्या एक्सपोर्टर मंडळाने देखील काही ब्रीडर कंपन्यांना घेऊन भारतामध्ये प्रोडक्शन लागवड सुरू केलेली आहे. यामध्ये मुख्यतः SNFLच्या व्हरायटी ह्या महत्त्वाच्या आहे. SNFLच्या टिमको, अलिसान, आयव्हरी ह्या व्हरायटींनी एंट्री केली आहे. आराच्या काही व्हरायटींनी 35, 36 आणि आरा 15ने एंट्री केली आहे. याचबरोबर होलकानीच्या काही व्हरायटी आहेत, काही बरोबर आयटमच्या काही व्हरायटी आहेत. सनवर्ल्ड अजून इंडियामध्ये नवीन व्हरायटी द्यायला अजिबात इच्छुक नाही आहे. परंतु आता मात्र भारतामध्ये एक वेगळंच वारं व्हायला लागलं आहे आणि ह्या आपल्या भारतामधल्या सोनाका असतील किंवा थॉम्सन असेल, ह्या घासून घासून गुळगुळीत झालेल्या व्हरायटी तरी आपल्या भारतातल्या द्राक्षाला टिकून, इंडस्ट्री टिकून ठेवणाऱ्या व्हरायटी, अगदीच नवीन आलं म्हणून पहिल्याला फेकून द्यायचं किंवा चुकीचं म्हणायचं असं मी म्हणणार नाही, परंतु अतिशय गुळगुळीत झालेल्या व्हरायटी आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तिनं आतापर्यंत तग धरलेला होता.
आता मात्र ह्या नवीन व्हरायटी आहे, जसं स्वीट ग्लोब आहे, स्वीट सेलिब्रेशन आहे किंवा अजून एक खूप चांगल्या चांगल्या ब्रँडच्या व्हरायटी ह्या भारतामध्ये पुढील 2-4 वर्षामध्ये संपूर्णपणे भारताचं चित्र ह्या व्हरायटीमुळं, जिथे आपण आत्ता 10,000 कंटेनर करतोय, तर त्यानंतर मात्र आपण 4 वर्षानंतर मात्र आपण 20,000 कंटेनर्स हे जगभरात निर्यात करू शकतो. आता आपण पूर्ण फोकस आपला युरोपवरती आहे. आपल्याला चायनामध्ये प्रोडक्शन बंपर असून देखील त्यांना ऑफ सीझनमध्ये भारतासारख्या किंवा इतर देशांकडनं माल इम्पोर्ट करावा लागतो. एवढी मोठं चायनाचं मार्केट आहे, परंतु त्यांना लागणाऱ्या व्हरायटी आज आपल्या भारतात नाही, हे 100% खरं आहे. त्यामुळे ह्या नवीन येणाऱ्या व्हरायट्यांचं ॲक्सेप्टन्स इंटरनॅशनल मार्केटमध्ये थायलंड असेल, मलेशिया असेल, तैवान असेल, कोरिया असेल, ऑस्ट्रेलिया असेल, सिंगापूर, इंडोनेशिया असेल, चायना असेल, व्हिएतनाम असेल, ह्या ठिकाणी मात्र ह्या नवीन येणाऱ्या व्हरायटीचं एक वेगळं मार्केट आपल्यासाठी वाट बघत आहे असं म्हटलं तर ठरत वावगं ठरणार नाही. भारतामध्ये आपण 8 महिने द्राक्ष देऊ शकतो. त्यात जर प्लॅस्टिक खाली द्राक्ष घातले तर अजून 8 ते 12 महिन्यापर्यंत आपण द्राक्षाचा सीझन हा एक्सटेंड करू शकतो. परंतु मित्रांनो, व्हरायटी आल्या म्हणजे आपण लगभग कुठलाही विचार न करता, धावल्यामागं न धावता थोडासा विचार करून आजही भारतामध्ये क्रिम्सन व्हरायटीचं क्षेत्र 5 ते 10,000 एकरच्या आसपास किंवा 7,000 एकरच्या आसपास असेल आणि क्रिम्सन ही व्हरायटी देखील तितक्याच तोलामोलाची आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जरी नवीन व्हरायट्या खूप खूप चांगल्या आहेत, परंतु त्या तुलनेमध्ये मी एक तुम्हाला साऊथ आफ्रिकेचा रिपोर्ट देतो. साऊथ आफ्रिकामध्ये मागच्या सीझनला, गेल्या सीझनला कोणत्या व्हरायटी ह्या टॉप मोस्ट होता याचा एक रिपोर्ट आहे माझ्याकडे, तो तुमच्यासमोर ठेवतो. याच्यामध्ये साऊथ आफ्रिका एक्सपोर्टर असोसिएशननं जेवढे द्राक्षे एक्सपोर्ट केले जगभरामध्ये त्याचा एक रिपोर्ट आहे. यामध्ये सती South African Export Association, South African Table Grapes Industry, याच्यामध्ये सगळ्यात जास्त जो टॉप 3 एक्सपोर्ट व्हरायटी आहे त्याच्यामध्ये क्रिम्सन ही सगळ्यात टॉपला होती. त्यानंतर स्वीट ग्लोब ही व्हाईट व्हरायटी आहे SNFLची. त्याच्यानंतर स्वीट सेलिब्रेशन ही तिसरी व्हरायटी आहे. ह्या तिन्ही व्हरायटी ह्या टॉपमोस्ट होत्या. याच्यामध्ये क्रिम्सनचं नाव, ही क्रिम्सन ही परंपरागत व्हरायटी आहे, ही नॉन पेटंटेड व्हरायटी आहे. तिचं इंडियामध्ये देखील 5 ते 10 लाखाच्या आसपास प्रोडक्शन झालं आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये ही सर्व ब्रीडर कंपनी उपलब्ध आहेत, मोठमोठे फार्म्स आहेत, अतिशय चांगल्या व्हरायटी आहेत, तरी देखील तिथे क्रिम्सन ह्या व्हरायटीनं बाजी मारलेली आहे. कारण फक्त फक्त आणि फक्त क्रिम्सनची किपिंग क्वालिटी आणि ग्राहकाला आवडलेली चव. नक्कीच तर आपण सुद्धा भारतामध्ये क्रिम्सन व्हरायटी आलेली आहे, अगदी फुकटमध्ये तिची काडी भेटते. त्यामुळे क्रिम्सन व्हरायटीवरती देखील आपण खूप ट्रायल एरर न करता क्रिम्सन व्हरायटीच्या बाबतीत तुम्ही चांगल्या प्रकारे मागच्या 2 वर्षामध्ये क्रिम्सन व्हरायटी लागवडीखाली क्षेत्र वाढलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं क्षेत्र लागवडीखाली वाढलं तर क्रिम्सन व्हरायटी तितकशी वावगी नाही आहे. बाकी व्हरायटीच्या बाबतीत अजून क्रॅकिंगचे प्रॉब्लेम किंवा पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस बसण्याचे प्रॉब्लेम किंवा काय पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस किंवा काय त्याच्या प्रोटोकॉल ठरवायचे आहे, काय फर्टिलायझर डोसेस ठरवायचे आहे, तर या बाबतीत अजून आपल्याला खूप R&D करण्यासाठी वाव आहे, परंतु क्रिम्सनच्या बाबतीत मात्र आपण एक 50% पुढं आहोत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अद्यापही क्रिम्सनमध्ये देखील मोठा स्कोप आहे. एकरी टनेज वाढवण्यासाठी मोठा स्कोप आहे. 8-10 टनाच्या वरती किंवा 10 टनाच्या वरती एक सस्टेनेबल असं उत्पादन आपलं घेता आलं पाहिजे. त्याचबरोबर एकसारखा कलर साईज देखील आली पाहिजे. त्यासाठी अजून क्रिम्सनमध्ये देखील काम होणं बाकी आहे, अद्याप पिक्चर बाकी आहे. परंतु नवीन व्हरायटीच्या बाबतीत ती अडचण अजून जास्त प्रमाणामध्ये येऊ शकते. क्रिम्सनच्या बाबतीत हा विचार करा, हा साऊथ आफ्रिकेचा रिपोर्ट तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जगामध्ये कोणत्या व्हरायटीला डिमांड आहे, कसं प्रोडक्शन घेतलं जातं, कोणते देश टॉपला आहे, याचाही तुम्ही या दोन स्लाईडद्वारे बघू शकता. आणि पुन्हा एकदा क्रिम्सन व्हरायटीच्या बाबतीत तुमच्या काही अडचणी असतील, काही शंका असतील, त्या देखील आम्हाला तुम्ही ॲपच्या माध्यमातून आणि ह्या व्हिडिओच्या खाली लिंकमधून आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.